स्वागत आहे.
दीपक चौरे जीवाच्या वाडीचा पैलवान, हात वरती कर दीपक.
आपण आज धारूर तालुक्यातील भोगलवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी महालक्ष्मी यात्रेनिमित्त या ठिकाणी कुस्ती स्पर्धा घेण्यात येत आहे.
अतिशय तगडी कुस्ती लागलेली आहे. जाहिरातीवरच्या कुस्त्या सुरू आहे.
आपण या गावातील सर्व यात्रेची कमिटी आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
ज्या पैलवानच्या कुस्त्या होतील त्यांच्या चिठ्ठ्या लिहिलेल्या नाही.
या ठिकाणी सर आहेत, आपण काय सांगू शकाल आजच्या या यात्रेनिमित्त?
हा, त्यांच्या कुस्त्या मान्यवरांच्या हस्ते लागतील याची नोंद घ्या.
ही श्री महालक्ष्मी भोगलवाडी यात्रा ही प्रतिवर्षाप्रमाणे आणि आमच्या महालक्ष्मीच्या आख्यायिका आहे.
तिकडं कुठं फिरवायलास कॅमेरा? ए बाबा ए,
कोल्हापूरची महालक्ष्मी भोगलवाडी या ठिकाणी मुक्काम आलेले आहे आणि मग अशा प्रकारे 3.5 पीठापैकी एक महालक्ष्मी तर भोगलवाडीमध्ये अशा प्रकारचा रहिवास असल्यामुळं आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे प्राचीन काळापासून ते आज तागायत आम्ही लक्ष्मी महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
अभिजित
पहिल्या
असं फिरवतो कुणीकडे
भोसले
दिवशी आरत्या बसल्यापासून ते कुस्त्या, त्याच्यानंतर मांडवाचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम करतो.
तरी फिरव ना थोडंफार.
कुस्त्यात आम्ही 10 रुपयापासून ते हजारो रुपयापर्यंत, असे 15,000 रुपयापर्यंत शेवटची कुस्ती देतो. ते लाखो रुपयाच्या कुस्त्या लावतो. त्याचबरोबर या लक्ष्मी मातेच्या यात्रेसाठी अनेक पोतराज मंडळी आहेत आणि पोतराज त्या पद्धतीने त्यांच्या माध्यमातून आरत्या करतो आणि आमच्या महालक्ष्मीची अशी आख्यायिका आहे.
हो हो, हलगीवाले मामा, हलगीवाले, हलगीवाले जरा थांबाव, जरा थांबाव, हलगीवाले हो मामा थांबा जरा.
आणि आमच्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या गावातील प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक घरातील एक व्यक्ती हा सर्व्हिसला आहे.
जरा मी पण कळायला पाहिजे हो. मी पण ज्याचे तंब फळा फळी गळे रे, जीवन त्याला कळले रे.
असं विचार केला गेला तर डोंगर दऱ्यामध्ये असणारं गाव आहे, पण अतिशय वैभव असं संपन्न अशा प्रकारचं आम्हाला गावाला आमच्या लाभलेलं आहे आणि ही महालक्ष्मीची कृपा आहे आणि त्यामुळे आमच्या गाव अतिशय सजन आणि अतिशय अशा प्रकारचं संपन्न अशा प्रकारचं गाव आहे.
जीवनाचा आनंद याची व्हायचा असतंय, कुस्तीचा आनंद यायचा असतो असतात. एकदा अर्जुनालाच गर्व झाला.
आणि विशेष म्हणजे आमच्या गावामध्ये सेवकापासून ते न्यायाधीश पदापर्यंत, कलेक्टरपर्यंत प्रत्येक पदावरती काम करणारी सगळी पुण्य आम्हाला सगळा आशीर्वाद जो आहे तर तो आमच्या श्री महालक्ष्मी देवीचा आहे. आणि त्यामुळे आम्हाला महालक्ष्मी देवी आमच्या नवसाला पावणे असल्यामुळं आम्ही मोठ्या उत्साहामध्ये श्री महालक्ष्मीचा उत्सव जो आहे तर हा प्रतिवर्षी चांगल्या प्रकारे साजरा करतो.
तर या ठिकाणी खरोखर म्हणजे अनेक सप्ताह कमिटीचे मेंबर आहेत, आपण त्यांचे संवाद
आणि एक बघणारा कुस्ती लागली आहे.
या ठिकाणी
सोने पायाला एका पासलेला चौरे जीवाच्या वाडीचा, ज्याचे
ते गावातील तिडके सर आहेत, आपण त्याचे संवाद साधू. सर, या ठिकाणी खरोखर मोठ्या उत्साहामध्ये कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे आणि या कुस्ती स्पर्धेसाठी अनेक मल्ल या ठिकाणी येतात.
25 पैलवान तरी त्या गावातले तयार होत आहेत. त्यातले जामखेडला बरेच पैलवान आहे.
खरोखर ही परंपरा कधीपासून एवढं परंपरा महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त मला कळतं त्या आधी त्याच्या आधीपासूनच आहे आणि सर्वांच्या सहकार्याने गावातील लहान थोर मंडळी, सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी यासाठी सहभागी होतात.
गंगाधर 16 पैलवान एका गावची 16 रत्न तिथे सराव करताय. मंगेशदादा अडबेनकर जीवाच्या वाडीची पोरं. दुर्गाप्पा दुराप्पा हजारे घाटेवाडी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉम्पिटिशनसाठी 100 रुपयाचे बक्षीस आलेले आहे.
या सर्वांच्या सहकार्याने हा उत्सव साजरा होतो आणि नवसाला पावणारी महालक्ष्मी देवी म्हणून असल्यामुळे या सर्वांसाठी हे जे क्षेत्र आहे हे अतिशय महत्त्वाचं क्षेत्र आहे.
आणि महादेव मुजमुले यांना 100 आणि मी कुस्ती निवेदक राजाभाऊ दोघे मलाही 100 रुपयाचे बक्षीस डेप्युटी सरपंचांनी दिलेलं आहे.
हा पण जो फड आहे तो अतिशय नामांकित फड असल्यामुळे या ठिकाणी विविध भागातून विविध लांबून लांबून मल्ल येतात आणि हा 3 ते 4 लाखापर्यंत कुस्त्यांचा फड या ठिकाणी साजरा होतो.
तुकाराम बापूंकडून बक्षीस आले, धन्यवाद बापू. पंजे की पकड चालू झालेली आहे.
अभिजित भोसले,
म्हणजे 100 रुपयापासून तो 15,000पर्यंत सर्व या ठिकाणी नियोजन आहे.
दीपक चौरे,
सर्व आलेल्या मल्लांचं या ठिकाणी कुस्त्यांचं नियोजन केलेलं आहे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं
डोक्याला डोकं नाही, डोक्याच्या विचाराला कुस्ती करा. एक सुंदर घटना
त्याला थांबा म्हणा, थांबा
आणि
सांगतोय.
म्हणा, त्याला आवाज
एवढा मोठा
अतिशय सुंदर असं
कमी करा, त्याला
पैलवान
नियोजन या ठिकाणी
आवाज कमी
होत असतो, पण थोडा डोक्याच्या पायाला हात लावून नतमस्तक होत असतोय.
भोगलवाडी सर्व गावकऱ्यांच्या वतीने साजरा केला जातो. सर्वांचं, गावकऱ्यांचं आणि आलेल्या सर्व बाहेरून पाहुणे मंडळींचं या ठिकाणी खरोखरच कौतुकास्पद हे नियोजन आहे.
अनिकेत शिंदे, अमर कदम, धनराज केंद्रे, सागर साजन मुगे, विजय गायकवाड आणि गोकुळ करगळ आपण कपडे काढून आहात.
या ठिकाणी खरोखर म्हणजे पंचकृषी मंडळ
चला,
सभापती आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू.
पहिल्या बॉक्समध्ये पहिला पुकार पैलवान आपल्याला बाळासाहेब चौरे आणि अमन शेख कुस्ती झाली का?
सभापती साहेब, खरोखर या ठिकाणी मोठे म्हणजे बारा मल्ल येतात, याचं कारण काय नेमकं? इथं काय जास्त म्हणजे पैशाचं खरं म्हणजे चांगला पाऊस असा पैलवानासाठी पडलेला दिसत आहे, काय वाटतं नेमकं, कसं आहे पद्धतीने?
कारण आमची देवी जी आहे या देवीचं उत्पन्न एवढं आहे की आम्हाला कधीही कमी पडत नाही.
बुरुजबंद ताकदीचा दीपक चौरे, तर उंचीला सळपातळ बांध्याचा अभिजित भोसले,
आणि आम्ही सर्व पक्षीय एकत्र येऊन यात्रेच्या आणि वाड्याच्या आम्ही पक्षीय काही सर्वजण एकूण मताच्या मांडीला मांडी लावून काम करतात.
पंढरपूरचा पोरगा आहे. पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाला नतमस्तक हो चंद्रभागा नदी या पोराच्या गावाला पुढं सुजलम सुफलम करण्यासाठी झेपावत असते.
त्याच्यामुळे हे आज आमच्या गावातला गोरगरीब बी असला तरी 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये, 4000 रुपये देतो.
आणि भोगलवाडी ओपीडीचे ड्रायव्हर गणेश तिडके साहेब यांच्याकडून 100 रुपये बक्षीस कुस्ती कॉमेंट्रीसाठी आलेलं आहे.
ही यात्रेची एवढी शोभा वाढवतात आणि एवढं सहकार्य करतात गावातले सर्व लोक.
मला बोलायला बोलावलंय.
त्याच्यामुळे ही यात्रा ही यशस्वी होती.
जरा
कारण आम्ही आपल्या पंचक्रोशीतून प्रत्येक लक्ष्मी यात्रेचा गड गाजवण्याचं कारण भोगलवाडी हे गावकऱ्याचं भाग्य असल्यामुळं आम्ही गाजवतो.
अतिशय तगडी कुस्ती महाराष्ट्रातली. दोन होतकरू पैलवान दीपक आणि अभिजित कुस्ती करा.
एवढं सांगतो.
आता थंड डोक्याला समोरच्याचं ऑपरेशन करणारा दीपक चौरे आणि बघतो कसला दीपक आहे म्हणून आलाय तो अभिजित भोसले.
या ठिकाणी दुसरे आपले शिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. सर, खरोखर म्हणजे या यात्रेचं काय नेमकं औचित्य काय आहे?
अशी कुस्ती लागली आहे. ही जर पश्चिम महाराष्ट्रात कुस्ती घ्यायची म्हणलं तर 10,000 रुपये लागतात या कुस्तीला.
यात्रेचं दरवर्षी लक्ष्मी देवी ही नवसाला
पण इथं
त्यांना आवाज त्याला आवाज कमी करा,
पावणारी देवी आहे आणि त्याचबरोबर
या गावच्या वैभवात भर घालणारा ग्रामदैवत या गावचं श्री लक्ष्मी मातेची यात्रा आहे.
आवाज कमी करा, थांबा म्हणा 2 मिनिट. ते माईक वाले, माईक वाले, माईक वाले.
आणि
खरोखर म्हणजे तिडके सर आहेत, चालू केलं. तिडके सर, आपण खरोखर या ठिकाणी आई महालक्ष्मीच्या यात्रेनिमित्त काय सांगाल पूर्ण?
खरोखर म्हणजे भोगलवाडी हे असं गाव आहे की ते बीड जिल्ह्यामधील राजकीय असो, सामाजिक असो आणि सर्वात अगोदर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेलं गाव आहे, जिथं 1933ची जिल्हा परिषदची शाळा आहे आणि त्याचबरोबर तेव्हापासून या गावाचा शैक्षणिक विकास होत आहे आणि त्यापासून नवसाला पावणारी देवी ही आमची लक्ष्मी देवी आहे. त्यामुळे या यात्रेकडे बघण्याचा एक दृष्टिकोन जो आहे तो भावनात्मक आहे, त्याचबरोबर सांस्कृतिक आहे आणि या सर्व गोष्टीतून
आणि मुदमुले साहेब माईक.
बंद करा.
सर्व गोष्टीतून ही यात्रा संपन्न होते. त्यामुळे ही यात्रा संपन्न झाल्यामुळं गावातील अख्ख्या भारत देशामध्ये जे बाहेर चे लोक आहेत ते या यात्रेनिमित्त येतात आणि सर्वजण मिळून हा उत्सव साजरा करतात.
तर खरोखर या ठिकाणी खरोखर एक
या ठिकाणी माजी न्यायमूर्ती
सप्ताह कमिटीमध्ये जे की मोलाचं काम ज्यांचा मौली महाराज आहेत, आपण त्यांचे काय सांगू
साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी अर्जुनराव तिडके सभापती यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.
त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान
तिडके साहेबांचा.
तर या ठिकाणी
परंपरा खूप वर्षापासून चालू आहे आणि अशीच आम्ही चालू ठेवणार आहे.
धन्यवाद. खरोखर या ठिकाणी भोगलवाडी गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आई महालक्ष्मीच्या यात्रेनिमित्त मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी मल्ल कुस्तीसाठी येतात.
आणि दत्ता नागरगोजे आक्रमक झालेला आहे इकडं.
खरोखर या ठिकाणी सहकार्य करतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा चांगली उत्साहामध्ये संपन्न होत असते.
बाळू चौरे आखाड्यावर आलेला आहे.
विकासनामा लाईव्ह.
गोकुळ किरगाव आखाड्यात आलेला आहे.
भोगलवाडी.
असे.